कृष्ण हरी. आपण आज वझर या तीर्थक्षेत्रावर आहोत आणि या ठिकाणी दांडगे कुटुंबाने एक उपक्रम चालू केला. बघा, आपण बघू शकता, पत्तरवाळी द्रोण आणि लग्न कार्य असो, सप्ताह असो, त्याच्याकरता अतिशय त्यांची आवश्यकता आहे. आणि आपल्याला जिंतूर, मंठा किंवा लोणार अशा ठिकाणी आणण्याकरता जावं लागत होतं, पण ते आपल्याला सर्व आता इथं या वझर भूमीवर मिळणार आहे. आणि त्याचा आज आमचे भूदेव नंदू काका त्यांच्या हाताने उद्घाटन होत आहे त्या मशीनचं. आणि गजानन शिवाजी दांडगे व वंकर शिवाजी दांडगे अशा दोघा भावाच्या या मेहनतीतून हा उपक्रम उभा राहिलेला आहे. आणि गावातील अनेक नागरिक या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्याकरता आलेले आहेत. आज भूदेव काका नंदू महाराज यांच्या शुभ हस्ते व अनेक गावातील नागरिक आहेत त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या मशीनचा समारंभ होत आहे. मशीन चालू झालेले आहे, आपण बघू शकता. ज्यांना काय आवश्यकता असेल द्रोण, इस्त्री कोणत्याही क्वालिटीची आणि कोणतीही जरी आपण मागली, ऑर्डर केल्याप्रमाणे रोल टाकून तयार करून दिल्या जाईल. असो, लागलेच आता या ठिकाणी सु सुरुवात होईल आणि आपण या ठिकाणी सर्वांनी त्यांना सहकार्य करावा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्री संत गजानन महाराज की जय. बघा, आपण बघू शकता मशीन पण चालू झालेले आहे आणि उत्कृष्ट अशा क्वालिटीचा माल आपल्याला ऑर्डर प्रमाणे ज्या ठिकाणी आपल्याला जसा लागेल असा मिळेल. कोणत्या प्रकारची फसवेगिरी होणार नाही आणि योग्य दरात आपल्याला उपलब्ध करून मिळेल.
तुम्हाला दोन शब्द टाकला.